काय सांगाल अध्यक्ष, जो प्रकार काल घडलाय त्या संदर्भात आपण आज इथं आयुक्तांची भेट पण घेतली, आयुक्तांनी काय सांगितलं आणि काय?
काल आंदोलन कव्हर करण्यासाठी गेलेले पुढारी न्यूजचे बातमीदार ज्ञानेश्वर चोतमल आणि कॅमेरामन निखिल करंदीकर यांच्याशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी जे काही गैरवर्तन केलं आणि त्यांचे जे काही व्हिडिओ व्हायरल झाले, तर मला वाटतं हा सर्वप्रथम हा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे आणि निषेधार्थ आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मी या घटनेचा निषेध करतो. आज आपले सर्व पत्रकार सहकारी या या संदर्भात पोलीस आयुक्त रितेश कुमार यांना भेटले, त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली. तर पोलीस आयुक्तांनी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त केली आपल्या सर्व पत्रकारांची जी घटना झाली त्याचं कुठेही ते म्हटले की मी समर्थन करत नाही, हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. यापुढे जाऊन त्यांनी या प्रकाराची चौकशी करण्यासाठी झोन पाच क एक तिथले जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. पुढील तीन दिवसात या जो काही प्रकार झाला याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई कारवाई केली जाईल असं ठोस आश्वासन त्यांनी आपल्याला दिले. यापुढे आपण असं सांगितलं की तुमची चौकशी चालू राहील, पण चौकशीच्या होण्याआधीच आपण किमान त्या संबंधित अधिकाऱ्याला कंट्रोलला बदली करावी तशा पद्धतीचंही सूचना आपण त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. प्राथमिक तपासणी चौकशी करून या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याची त्यांनी आश्वासन दिले. यापुढे जाऊन दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत वार्तांकन करताना आपल्या सर्वांना या पद्धतीच्या अडचणी येतात, पोलीस गैरवर्तन करण्याचे अनुभव अनेक वेळा येतात. तर पोलिसांना एक ट्रेनिंग द्यावं जेणेकरून मीडियाला कसं हँडल करावं किंवा आपण आपलं काम करत असताना आपल्याला कसं सहकार्य करावं अशी आपण मागणी पत्रकार संघाच्या वतीने निवेदनावर केली होती, ती त्यांनी मागणी केलेली आहे. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमधील तेथील कर्मचाऱ्यांना पुढील महिनाभरात या पद्धतीचं ट्रेनिंग दिलं जाईल आणि या भविष्यकाळात अशा कुठल्याही घटना होणार नाही अशी ग्वाही पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे.